हे मोठी घे इथं.
आता राहू दे ना, आता राहू दे. ठिकाणी काहीतरी लाव ना. बस आता बरोबर आहे.
ती मोठी होतो
बाबा, ती आणतायत ती घे वर. अच्छा, या पोपटावर.
कोंड्याच्या पायाखाली दगड टाकायचा. हे परश्या मोठी दगडीला असं सपोर्ट करत बारीक बारीक न इथं पायाजवळ.
मध्ये मध्ये बारीक गोटे टाका ना.
ए विकास, ए विकास.
लांबडा पण लांबडा.
राजा राजा, हे राजा, तुझ्या पाठीस गेला तिथं.
ए विजय, ये.
तुझी दगड हलते का ती?
फोटो काढ.
हा, तिला व्यवस्थित कर.
आता पुढला पण दगड काढ. आया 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 काढ, आया.
राहुल.
एवढी मोठी दगड पाहिजे काय?
ए सुनील, अजून अर्धा तास पुढे यायला नको इकडे आणि खाली.
नाही नाही, पण
खाली दाब ना, खाली दाब ना.
तो पण घे, तो पण घे.
नको म्हणतो, दगड टाकीत होतो.
आता तुला कुठं दगड तिकडे घे.
ए राजा, टाळीला खाली टाक.
घे इथले घे.
ए टाळीला घे, टाळं.
खाली लावायला काय?
नाही.
खाली पण नको.
काम केलं नाही, पण सगळं सुद्धा आहे तसा.
माझे टाळे टाळे नेऊन टाका.
कागद नाही टाकायचा.
नमस्कार मित्रांनो, मी आज उभळे आगरगाव या ठिकाणी उपस्थित झालोय. या ठिकाणी आज इकडचे ग्रामस्थ श्रमदानातून एक नवीन विचार, नवीन संकल्पना समाजासमोर ठेवण्यासाठी प्रयत्न करतात. काही मुंबईकर मंडळी आले. मी सर्वप्रथम इकडचे असणारे ग्रामस्थ यांच्याशी काही संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहे.
ते मे महिन्यापर्यंत एक पाण्याचा तुटवडा होतो. इथले आपले गुरं असतील किंवा इथे कपडे धुणे वगैरे असेल, अशासाठी ग्रामपंचायत माध्यमातून होतंच, परंतु एक आमच्या मंडळाच्या माध्यमातून ह्या वेळेला आम्ही गावी आलो तर एक बांधाऱ्याचं काम आम्ही करतोय. म्हणजे इथे सर्वांना पाणी साठेल, काय झरे जे अधिक वाहतात ते थोडेसे थांबतील आणि मे जूनपर्यंत हे पाणी टिकवण्यासाठी हे आमचा हा प्रयत्न चालू आहे.
वा, तुम्हाला हा संकल्पना किंवा हा विचार ह्या नवीन लोकांच्या, ह्या नवीन मुलांच्या मनामध्ये रुजवावा असं का वाटलं?
नाही, कसं माहिती आहे की आमच्या पूर्वजांनी ह्या गोष्टी करत आलेल्या आहेत. मध्यंतराच्या ग्रामपंचायत माध्यमातून पण होतं इथे, कारण कालांतराने इथे एक सिमेंट कॉन्क्रीटचा बांधारा होईलच, पण तो केव्हा होईल याची जे आम्हाला शक्यता नाही आहे, शाश्वती नाही आहे. पण हे प्रत्येक आम्हाला ह्या पाण्याची गरज आहे म्हणून हे श्रमदानातून आम्ही करत असतो. त्या परंपरेनुसार की आमच्या मुलांना, भावी पिढीलासुद्धा या काही गोष्टी माहिती असाव्यात, हा एक आमचा हेतू आहे. आणि ह्याच्यातून श्रमदान करून कुठेतरी एका मनाला एक आनंद वाटेल असा एक हा संकल्प आम्ही याच्याकडे राबवला आहे.
वा, खूप सुंदर तुमची संकल्पना आहे. मुलांना पण एक उत्स्फूर्तपणे एक प्रतिसाद मिळेल, मुलांना पण एक नवचैतन्य निर्माण होईल.
होईल.
गावाकडे येऊन काहीतरी करण्याचा मुलांमध्ये जो असणारा उत्साह तुम्ही जो निर्माण करता त्याबद्दल खूप बरं वाटलं. आपण दुसऱ्या ग्रामस्थांकडे जातोय, सन्माननीय बाबू आगरे.
पाणी पाणी काम.
तर याविषयी आम्हाला ते समजावताना मी त्यांना एवढं विचारेन की काका बघा, तुम्हाला इथं जो काय आम्ही तुमच्या मुलांमधला जो प्रेम भावना किंवा उत्साह जो बघतोय हा निर्माण करताना त्या मुलांवरती कुठल्या प्रकारची तुम्ही जबरदस्ती करता का? कारण हां बोला.
नाही नाही, जबरदस्ती नाही. मुले गावाला येऊन खरंच त्यांना पण काहीतरी वाटतं की आपण गावासाठी, आपल्या वाडीसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि हे प्रकल्प जो आता आहे, बंधारा बांधायचा प्रकल्प केला आहे, हे खूप चांगला आहे. ह्याच्यामुळे आपल्याला सर्वांना फायदा होईल. गावच्या लोकांना पण, गुरे आपले आहेत त्यांना पण पाणी पिण्यासाठी, आणि थोडं आजूबाजूला आमच्या विहिरी आहेत त्यांना पण थोडंसं पाणी मिळू शकते. कारण मार्च एप्रिल मे महिन्यामध्ये पाण्याचा लय तुटवडा होतो इकडे. त्यामुळे खूप चांगल्या रीतीने ते लोक काम केलं.
माणसाला माणुसकी धर्म जपताना खूप काही आता बघायला पाहायला मिळत नाही. माणसा माणसांमध्ये वाद वितुष्ट असे सगळे निर्माण होतात, पण जनावरं, पशुपक्षी यांचा विचार करणारा एक वर्ग या ठिकाणी पाहायला मिळतो. आम्हाला खूप बघताना आनंद वाटतं. आम्ही दुसरे अतिशय वयस्कर वाटणारे या ठिकाणी काका उपस्थित आहेत. आम्हाला त्यांना लुके आगरे म्हणून म्हणतात. वारकरी संप्रदायामधले आहेत. वारकरी संप्रदायामधून झाडे रुजवा,
बा ऐकायला येत नाही तर काय आपण सांगणार? मला जेवढं काय करता आलं तेवढं केलं आम्ही आमच्या आयुष्यामध्ये जेवढं काही केलं. आता अजूनही आमच्या लोकांची इच्छा अशी असे, परंतु आमच्या हातात आता काठी आलेली आहे, काय करणार असाच प्रश्न पडला होता. पण आता त्याच्यातून आमची मुंबईकर मंडळी ज्यांनी चांगल्या प्रकारे साथ दिली आणि खरोखर आजचा जो हा कार्यक्रम आहे हा आजचा हा मुंबईकरांच्यावर अवलंबून आहे. आम्ही देवळं बांधली पण तिथे आम्हाला चार माणसं संध्याकाळची आरतीला मिळायची मुश्किल होते. हा एवढा भरवत मुंबईकरांनी चांगल्या प्रकारे साथ दिलेली आहे. अशीच आम्हाला शेवटपर्यंत द्याल अशी आम्ही सर्वांना विनंती करतो आणि सहकार्य कराल अशी विनंती करतो.
खूप बरं वाटलं, माणसातला देव आज पाहायला मिळाला. आम्ही प्रत्येक वेळेला देवळामध्ये जाऊन आम्ही आमचा देव बघत असतो, देवळामध्ये जाऊन आम्ही नारळ फोडत असतो, देवाला जाऊन आम्ही दान धर्म सगळे करत असतो, पण माणसांमधला देवधर्म हा बघायला मिळाला. इथे येऊन माणसामधला गुणधर्म बघायला मिळाले, माणसा माणसामधले असलेले प्रेम बघायला मिळाले. आता इथं तरुण मंडळी काही मुंबईतून आलेत. आपण चंद्रकांत नागरे मंडळाचे अध्यक्ष आहात, तर आपण आम्हाला किंवा गावाला किंवा आमच्या असणाऱ्या तरुणाईला काय उत्साह, काय काय तुम्ही आम्हाला एक नवीन लोकांना समजवण्याचा प्रयत्न कराल?
नाही, खरोखरच चांगली म्हणजे आनंदाची आणि उत्साहाचा कार्यक्रम आमच्या मुंबईकर तरुण मंडळीच्या माध्यमातून हा कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि तो आज सक्सेसफुल होतो, याचा पूर्णपणे आनंद होतोय मला. आणि त्याच्यासाठी आमच्या गावच्या आगरेवाडीचे सर्व ग्रामस्थ यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे साथ दिली, त्याच्यामुळे मी त्यांचा आभार मानतो. आणि याच्यापुढे कार्यक्रम असेच आम्ही गावच्या पाठी, आम्ही मुंबईत गेल्यावर की चाकरमणी असतो आणि गावी आले असं गावचे आमचे गावकर आम्ही मग ग्रामस्थ इथले आम्ही बनतो आणि त्याच्या माध्यमातून गावचा काहीतरी एक गावच्या पाण्याचा प्रश्न असतो, तो पाण्याचा प्रश्न पुढे उद्भवू नये या उद्देशाने लवकरात लवकर पाण्याचा साठा कसा आम्ही करून ठेवू ह्याचा आमचा हा संकल्प होता तरुण पिढीचा आणि तो आज पूर्णत्वास असतो, याचा आनंद होतोच आहे. आणि असेच आम्ही कार्यक्रम आमच्या या तरुण पिढीच्या माध्यमातून आमच्या पूर्वजांनी जे आम्हाला सांगितलंय ते आम्ही सांभाळण्याचा प्रयत्न करतोय आणि तो हा पूर्णपणे आम्ही करत राहू. खरोखरच ग्रामस्थांचे मी आभार मानतो, त्यांनी चांगल्या प्रकारे आम्हाला साथ दिली आहे, अशी साथ द्या. आम्ही तुमच्या पाठीशी गंभीर ज्या ज्यावेळी आमची तुम्हाला गरज लागेल त्या त्यावेळी आमची तरुण पिढी इथं उपस्थित असेल आणि या वाडीचा जो आमचा संकल्प आम्ही चांगले कामं करत राहू आणि आगरे हे नाव आम्ही पूर्ण वाडीमध्ये चांगल्या प्रकारे कसं इथे चांगलं काम करू याचा आम्ही प्रत्येक वेळी आम्ही देत राहू. अशीच साथ सर्व आमच्या तरुण पिढीने देत राहावी आणि नवीन नवीन कार्यक्रम तयार करावे.
अतिशय उत्तम प्रकारे आमच्या गावचे अध्यक्ष या नात्याने त्यांना चांगल्या प्रकारची सूचना आम्हाला दिलेली आहे.
बघा, कार्यक्रम करत असताना कुठलाही एखादा कार्यक्रम करा किंवा एखादा प्रोग्राम करा, अशा विषयाच्या वेळी आपल्याला लोकांचे प्रतिसाद लागतो, नवीन नवीन असणाऱ्या तरुणाईचा प्रतिसाद लागतो. आम्ही आता ज्या ठिकाणी पाणी साठवलं जाते त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतोय, त्या ठिकाणी त्यांना समजावण्याचा प्रयत्न करणार आहोत. मला त्या मुलांबद्दल बोलायचं आहे, त्या मुलांना विचारायचं आहे की तुम्ही तुमच्या कामधंद्यातून हा वेळ काढून जो इकडे आलात, तुम्हाला गावचं प्रेम खेचून आणलं की बाबा खरंच काहीतरी या जनावरांसाठी, प्राण्यांसाठी, आपल्या आपुलक्या असणाऱ्या गावांसाठी काही करावं असं वाटलं की तुमच्यावरती कोणी जबरदस्ती करून तुम्ही इकडे आलेला आहात?
शैलीजी बोला, तुम्ही तिथं दोन शब्द बोला.
कोण? अरे तुम्हाला कोणाला काय जबरदस्ती आणलं का?
नाही नाही, जबरदस्ती नाही, आम्ही आमच्या गावच्या विकासासाठी आम्ही काम करत आहोत.
आम्ही इथे अतिशय उत्तम प्रकारे मला जी तरुणाईचं जो आणि त्यांच्याबद्दलचं प्रेम, त्यांच्याबद्दलची असणारी गावाकडची आस्था, मला वाटतं आठवड्याला प्रत्येक वेळेला ते गावी येऊन गावासाठी काहीतरी करण्याचं धडपड त्यांची चालू असते. त्या तरुणाईला अतिशय एकत्र एकजुटीनं उभा करण्यासाठी त्यांचं मोठं योगदान आहे.
लवकर काय
तर आम्ही त्यांच्या मुखातून आम्ही ऐकू, त्यांनी कागद वगैरे त्यांनी स्वतःच्या स्वखर्चातून जाऊन खर्च केलाय, खूप बरं वाटलं. तर त्यांच्या तोंडून आपण ऐकूया या काय आपण संदेश देणार आहे.
खूप खूप म्हणजे आनंद होतोय आम्हाला सगळ्यांना, तरुणांना. आमचे सर्व तरुण मुंबईकर ग्रामस्थ आणि या ग्रामस्थांच्या सल्ल्याने खरोखर आमचे ग्रामस्थ सगळे उपस्थित आहेत. खूप एकदम मनापासून भरून आले आणि खूप एकदम खूप मनापासून आनंद होतोय. सगळे आमचे तरुण सगळे एकदम प्रेमाने एकदम उत्साहाने काम करतायत. खरोखरच आनंद एकदम गगनात मावेल असा झाला आम्हाला आणि खूप एकदम सगळे उत्साहाने काम करतायत.
या मुलांना कुठून भाड्यानं किंवा खर्चानं किंवा त्यांना पैसे देऊन आणलंय का इकडे तुम्ही?
नाही नाही, कुणालाच नाही. जे स्वतःच्या मर्जीने स्वतःच्या ह्याच्याने आनंदाने आपल्या गावासाठी, आपल्या वाडीसाठी, आपल्या आई वडिलांसाठी, आपल्या फॅमिलीसाठी हे सर्व योगदान देण्यासाठी सगळे तरुण.
बरं, ही सगळी मंडळी आमची गावचीच आहे, आमच्या गावाव्यतिरिक्त दुसरी कुठलीही मंडळी नाही, बरोबर आहे?
हो हो, एकदम बरोबर. सगळे गाव आमच्या एका वाडीतले सगळे तरुण तर आहेत.
बघा, आम्ही गावातील इतर लोकांना एवढाच संदेश देऊ, गावाकडून आम्ही
हे बुवा, माझी मागणी आहे नवयुग फाउंडेशनला माझी एक विनंती आहे की आम्हाला RCC बांधारा पाहिजे, जेणेकरून आमचे पुढचं आयुष्य चांगलं जाईल.
काही कोणते आपले माझे काका बोलतायत तर त्यांना
तुम्हाला RCC पण मिळेल.
आम्ही RCC साठी ग्रामस्थांकडून तुमच्याकडून ज्या ज्या वेळेला आम्हाला तुमचं सहकार्य मिळेल तशा माध्यमातून आम्ही ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतीच्या वरील काही जी मंडळी असते त्यांच्याकडून आम्ही या प्रकारचा पत्रव्यवहार करून त्याच्यासाठी नक्की प्रयत्न करू. सगळ्यात महत्त्वाचं पहिली गोष्ट म्हणजे आम्ही आमचं गाव सुंदर तर सगळं काही सुंदर दिसतं. आम्ही इथून आमच्या आर्थिक जे काही प्रॉब्लेम असतात ते सॉल्व्ह करण्यासाठी शहराच्या ठिकाणी जातो, पण तरी देखील आस्था ठेवून या गावाकडे येऊन आपल्याकडची तरुण मंडळींचं, ग्रामस्थांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर सगळ्यात अतिशय महत्त्वाचं की या वेळेला नव्हे तर पुढील येणाऱ्या पिढ्यांसाठी किंवा पुढील येणाऱ्या काही गोष्टींसाठी ज्याला पाण्याची टंचाई लागते, त्याच्यामध्ये वेगवेगळी जनावरं असतील, जंगलामधले फिरणारे प्राणी असतील किंवा आणखीन काही गोष्टी असतील, मी सगळ्यांना सांगण्याचा एक संदेश देईन.
हे घ्या. जाऊ दे पाणी, जाऊ दे तुम्हाला, बस झाला एवढा, बस जाऊ दे वरून.
आमच्याकडचं असणारं सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपण काही करतो, काही पक्षी असतात, काही प्राणी असतात, काही जनावर असतात, तर ह्या सगळ्यांना आपल्याला काही ना काहीतरी पाणी देता येत नाही, तर ते पाणी साठवून जर त्यांना मिळालं तर तोही एक चांगल्या प्रकारचा धर्म आम्ही साकारण्याचा प्रयत्न या ठिकाणी सगळेजण करतायत.
अरे बस काय
तर मी सगळ्यांना विनंती करेन की तुम्ही हा मानवतेचा धर्म जो काही जोपासलाय तो अतिशय उत्तम प्रकारे जोपासत राहा.
एक नंबर, एक नंबर.
आता उलट फिरायला थोडा व्हिडिओ मध्ये.
आपल्याला ओव्हरफ्लो ए तात्या, ओव्हरफ्लोच होऊन जायला पाहिजे पाणी. मग आणखी काय पाहिजे?
दादा, ते वरच्या तोडलेलं ते असं टाक ना आडवं. तोडलेलं टाक सर्व आडवं.
हा, खाली बरोबर आहे तो. जागरती खाली अशी आपली पसरट आहे ना आणि आपण असा फिरवलाय. झाला ना आता? भर भर बस म्हटलं आता भर भर.
त्याचा राहिला होता आता बाकी. अरे या इथं 2 मिनिटं या तरी नशीब करता.
ए, कागद आणला बा, कागद.
आला मग. मगर आली, मगर आली पाण्यातली. काय उडायचं?
ए घमील आण तिकडून. ए घमील आण. गमे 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 आणतो थांबा. ए गमे आण, माती टाकू इकडून. जास्त नको बारीक करू. हा, माती बसली की होय.
चढ चढ
उभा नाही राय गावात मी.
मारेल तो द्या दाखव.
तुम्ही इकडे वा, हे वाडा. थांब. वर तिकडे. त्या साईडला, हा, वर, वर त्या साईडला.
अरे त्याला नको ओढू, त्यालाच वाडा.
तो राजा वाड्यावर येऊ दे.
सावकाश सावकाश.
हे जा आणखी ताकद लाव पडकेला.
ती खालची नाही, थांब, कुठं हा, घे, हा.
तू वडाला पकड. अशी हाताला लागते पैशाची कोयती आहे.
बस, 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 चल. ए, खाली उरा, उरा लांब चालला.
पैशाची कोयती लागते, वाहते.
तोड आपण.
तुला काय वाटला?
करतायत. तर मी सगळ्यांना विनंती करेन की तुम्ही हा मानवतेचा धर्म जो काही जोपासताय तो अतिशय उत्तम प्रकारे जोपासत राहा. हीच संकल्पना देव देवळामध्ये शोधण्यापेक्षा माणसामध्ये बघा आणि ही आताची संकल्पना खूप सुंदर वाटली, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.